सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास 4 ते 4.5 तास त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले. मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हकीकत सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या शोधार्थ 2 पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे. अटक करून आज PCR आणि पुढील तपास करत आहोत.
हॉटेल चालकावरती काही कारवाई होणार?
जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद आहे, जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
ओके.